आपण शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर शरद पवार यांनी म्हटलेलं काय आहे? शरद पवार यांनी छत्रपती शिवाजी पार्कवरून शरद पवार हे कडाडले आहे. तर मोदी विरोधात हे चालणार नाही, हे काय करणार आहे मोदीच्या विरोधात छत्रपती शिवाजी पार्कवर शरद पवार यांनी कोणत्या प्रकारे भाषण केलेलं आहे ते आपण आता पाहणार आहोत. तर शरद पवार म्हणाले आहे की मोदी की गॅरंटी चालणार नाही, आता भाजपला चलो जाओ म्हणण्याची वेळ छत्रपती शिवाजी पार्कमधून शरद पवार यांनी हे त्यांच्या भाषणामधून पुकार केलेली आहे. देशाची परिस्थिती बदलण्याची गरज आहे, आपण सर्वांनी एकत्र येऊन देशाची परिस्थिती बदलली पाहिजे, असं हे शरद पवारांच्या मुखातून ऐकण्यासाठी आपण उत्सुक होतात. तर शरद पवार यांनी म्हटलेलंच आहे. तर आता शरद पवार अजून पुढे काय बोलते हे पाहणार आहोत आपण. देशातनी मोदीची गॅरंटी चालणार नाही असा हल्ला बोल शरद पवार यांनी केलेला आहे. तर तुम्ही पहा, शरद पवार यांनी जबरदस्त असे भाषण केलेलं आहे छत्रपती शिवाजी पार्कवर. तर शरद पवार हे राहुल गांधीच्या भारत जोडो यात्रेत न्याय यात्रेचा आज छत्रपती शिवाजी महाराज पार्क येथे समारोह होता. या पार्श्वभूमीवर इंडियाच्या आघाडीकडून जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. तर लोकसभा निवडणुकीचे रणशिंग इंडिया आघाडीचे या सभेतून फुकले राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदजी पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदजी पवार आणि यावेळेस मोदी सरकारचा जोरदार हल्लाबोल केला होता. तर शरद पवारांनी त्यांच्या भाषणात असे बोललेले आहेत. तर शरद पवार म्हणाले की देशाची परिस्थिती हे फारच बिघडली आणि आता आपल्यालाच हे पाऊल पुढे घ्यायचं आहे की शरद पवार साहेब असे म्हणाले की बदलण्याची गरज आहे. तर ज्यांनी देशातला वेगवेगळं आश्वासन दिले पण त्या प्रत्यक्षात काहीच केलं नाही, त्याच्या विरोधात आपण सर्वांनी एकत्र येऊन म्हणजे सर्व पक्षांनी <clears throat> एकत्र येऊन देशाची परिस्थिती ही बदलायला पाहिजे असं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे. तर देशातनी मोदी की गॅरंटी चालणार नाही हे शरद पवार पण असे बोलले आहेत. तर देशातनी आता गॅरंटी चालवायची आहे, तर आपण सर्वांनी एकत्र येऊन देशाची परिस्थिती बदलण्याची गरज आहे आणि दबाव तंत्राविरुद्धात आपल्यालाच लढलं पाहिजे. कारण भाजप चलो जाओ, भाजपला चलो जाओ म्हणण्याची वेळ आली. भाजपला चलो जाओ म्हणतायत तर त्यांनी शेतकऱ्याचा आणि महिलांचा आणि सर्व घटकांचा हिरमोड केला आहे. तर तुम्हाला त्यांच्यावर आश्वासन दिले जातील, पण तुम्ही बळी पडू नका. कारण मी शरद पवार बोलत आहो. तुम्हाला खूप आश्वासने दिली गेली आहेत, पण याच मुंबईतून महात्मा गांधी चले जाओ म्हणत इंग्रजांना हकलून लावलेलं होतं.
पण आता भाजपला चले जाओ म्हणण्याची वेळ आलेली आहे, अशी टीका त्यांनी यावेळी केलेली होती. पण शरदजी पवार यांनी मोदीला म्हटलेलं आहे की मोदी की गॅरंटी चालणार नाही. या शब्दातनी मोदी साहेब, मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना टीकास्त्र केलेलं आहे. तर शरद पवार हे छत्रपती शिवाजी महाराज या पार्कमधून शरद पवार बोललेले आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि शरद पवारावर दोन शब्द तुम्ही चांगल्या पद्धतीने बोला आणि मोदीची गॅरंटी आहे का नाही ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर धन्यवाद. चॅनलला पण सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची पण घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला पण जाताना लाईक करा. तर धन्यवाद.